नमस्कार मंडळी, तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आमच्या गावातील महिलांची ट्रीप जाणार आहे. 3-4 ठिकाणी जाणार आहे आणि 2 ते 3 दिवसाची ही ट्रीप असणार आहे. तर मला जेवढं जमेल तेवढं मी व्हिडिओ घ्यायचा प्रयत्न करणार आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आत्ता मी इथे आमच्या मंदिरात आहे, हनुमान मंदिरात. तर तुम्हाला देखील दाखवते आमचं मंदिर. समोरच आमच्या हनुमानाची मूर्ती आहे. आता लॉक आरती करून गेलेत लोक सर्व आणि लॉक आहे, गाभाऱ्यात जाऊ शकत नाही. हा बघा, इकडे उजव्या साईडला गणपतीची मूर्ती आहे. आणि इकडे डाव्या साईडला शनिदेव. तर आता थोड्याच वेळात आमच्या गावातील सर्व महिला येतील. आम्ही सर्वात पहिले आलो आहे. तर मंडळी, आता आमची गाडी आलेली आहे, लेकिन अजून सर्व महिला आल्या नाही आहेत. तर आम्ही आता चढून घेतो. थोडीफार जणं आली आहेत. मंडळी, थोडीफार महिला आली आहेत आणि आपापल्या सीट अडवत आहेत. तर मंडळी, आमची गाडी चालू झाली आहे. आता सर्व सीट फुल झाल्या आहेत. मोरया! चलो, बाय बाय. तर मंडळी, मागच्या साईडला अंताक्षरी चालली आहे लहान मुलांची. वन टू का four? One two का
My name is Lakhan.
My name is Lakhan.
मैंने दिल भी तुम्ही को दिया है, अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं, तुम्ही से मैं प्यार करूं.
मैं दुनिया से अब न डरूं, तुझसे मैं प्यार करूं.
सिंगर वहिनी.
रंगात रंग तो श्याम रंग.
पाहण्या नजर फिरविरते, ऊन तान विसरून भान ही वाट कुणाची बघते, या सप्तसुरांच्या वाटेवरुनी साध ऐकुनी होई राधाई बावरी हरीची.
र घ्या परत.
ए रा रा रा. ए रा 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 रा. ए रा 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 रा. चंद्रभागा बस स्थानक गेलं मागे.
नवीन बंधन.
तर मंडळी, आम्ही पहाटेच म्हणजे 6:30ला वगैरे पोचलो आहे आणि आत्ताच दुकानं ओपन होत आहेत, पाहू शकता.
आता पाच रूम सांगितलं.
तर मंडळी, आम्ही इथे फ्रेश व्हायला थांबतोय.
तर मंडळी, आम्ही सर्व महिला फ्रेश झालो आहे आणि आता मंदिराच्या दिशेने चाललो आहे. हे बघा, हाय.
अक्षरा.
तर इथे आम्ही चंद्रभागे नदीवर चाललो आहे. चंद्रभागा नदी.
जातच नाही का बाई खाली?
हाय.
हा, आपण तिथून बघितलेलं ना.
इकडे मंदिर आहे लक्ष्मीनारायण.
हे नमस्कार, हे असं नाही.
तर मंडळी, आत्ताच आमचं दर्शन झालं आहे. 10 वाजता लाईनमध्ये उभं राहिलं होतं आणि आता महाप्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही निघालो आहे आणि खूप गर्दी होती. तर मंडळी, आमचं पंढरपूरचं विठ्ठलाचं दर्शन घेऊन झालं आहे आणि आता आम्ही पुढच्या डेस्टिनेशनसाठी निघतोय. आता कुठे जाऊ ते मी तुम्हाला तिकडे गेल्यावरच दाखवेन, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. ही बघा आमची गाडी, श्री समर्थ कृपा. आता ड्रायव्हर लोक जेवायला थांबलेत म्हणून आम्ही पण उतरलो आहे. जरा उतरतायत अजून लोक. आणि मी घेतलेला आहे स्प्राईट. तर मंडळी, आता आम्ही चाललो आहे अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी. इकडेच आम्ही स्टे करणार आहे आजचा दिवस.
परत अंताक्षरी चालली आहे.
ल ल ल.
मंडळी, मस्त व्ह्यू दिसतोय बघा. मक्याची शेती वगैरे आहे. आता मागे गेले तिकडे बघूया दिसते काय. पपयाची शेती दिसली बघा. छोटे छोटे पपई आहेत, त्यांना देखील पपई लागली आहे. तर मंडळी, आम्ही अक्कलकोटला पोहोचलो आहोत. तर मंडळी, आम्ही सर्व महिला फ्रेश झालो आहे अक्कलकोटला येऊन. आता मठात जाणार. हाय जीजा, हॅलो, हाय कर, हाय, खेळतेस?
पाटी हिरवी बघा.
हे इकडे काय ना काय घ्यायचं आहे.
नारळ घ्यायचं म्हणून.
व्हिडिओ. हा, तू पण आहेस. हाय कर. या. इकडे मस्त छान छान दुकानं आहेत, सगळं प्रसाद वगैरे घ्यायला.
बाहेर म्हणतो कोणाला देऊ नका, मलाच द्या. घे बाय, हे घे.
नारळ घेतलाय स्वामींसाठी. तर मंडळी, आमची इकडून लाईन चालू झाली आहे आणि आम्ही लाईनीमधून चाललो आहे आणि आरतीची देखील वेळ झाली आहे. बघूयात पुढे जाऊन व्हिडिओ करायला मिळतोय का. तर लाईन आमची पुढे सरकते आहे, चालू झाली आहे. तर मंडळी, इथे आरती चालू झाली आहे.
तर मंडळी, स्वामींचं दर्शन खूप छान झालं आणि आम्हाला आरती देखील खूप मस्त मिळाली. श्री स्वामी.
है ना, वस्ती झाली पण दर्शन. मी ना माझ्याकडे फुलं हे एक पूजा हिच्याजवळ दिली होती ना, मग मागे उभी राहिली. ते म्हणतात माऊली पुढे जा ना, म्हणजे म्हटलं आता आपल्याकडे द्यायला नाही ना, मग हे पाठी झाली.
तर आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही कुठेतरी जेवू आणि मग रूमवर जाऊ झोपायला. आणि दुसऱ्या दिवशी कुठे जाऊ ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.